औज मंद्रुप येथील शेतकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील यांच्या अमृत महोत्सवानिमित्त गौरव समिती बैठक घेण्यात आली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज मंद्रुपचे सुपुत्र तथा शेतकरी चळवळीतील जाफरताज पाटील यांच्या अमृतमहोत्सवानिमित्त मार्केट यार्ड सोलापूर द्राक्ष बागायतदार संघ सभागृह इथं गौरव समितीची बैठक पार पडली. यावेळी बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके, भीमाशंकर जमादार, माजी पंचायत समिती सदस्य MD Kamble, Siddheshwar कारखान्याचे संचालक शिवानंद पाटील, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, अप्पाराव कोरे, सिकंदर ताज पाटील, राधाकृष्ण पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय गायकवाड, सदाशिव हनुमाने, विजय राठोड, रमजान नदाफ, मोतीराम राठोड, सुधीर लांडे, भीमराव बाळगे, महेश पाटील यांच्यासह अन्य मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व धर्म समभाव आणि शेतकरी हिताला प्राधान्य तसंच राजकारणात राहूनही सत्याचा पाठपुरावा करणं यासारख्या विचाराचा वारसा जपण्यासाठी जाफरताज पाटील यांच्या सत्काराची गरज आहे, असं प्रतिपादन बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके यांनी केलं.
एक चांगली कल्पना सगळ्यांनी मिळून या सत्काराला एक वेगळं स्वरूप द्यावं आणि त्यातून काही समाज प्रबोधन व्हावं, तालुक्याला एक वैचारिक दिशा मिळावी, राजकीय पण समंजसपणा यावा. समंजसपणा मी मुद्दामून एवढ्यासाठीच हा शब्द वापरतो की आज आपल्या वाटा जरी वेगळ्या असल्या तरी सुद्धा त्यामध्ये कटुता निर्माण होत असते. ती कटुता राजकारणातून संपवली पाहिजे आणि एक सद्भावनेचं राजकारण झालं पाहिजे. अशा प्रकारची भूमिका जी जाफरताज पाटलांची होती ती सगळ्यासमोर आली पाहिजे आणि तशा पद्धतीनं आपल्या तालुक्यातलं राजकीय सामाजिक वातावरण राहावं. सामाजिक सुद्धा या अर्थाने आहे की आज जो प्रकार आहे की हिंदू मुस्लिम असेल किंवा दलित आणि उच्चवर्णीय असतील, या सगळ्यामधला जो भेदभावाची दरी निर्माण होते ती कुठेतरी संपली पाहिजे आणि समाजामध्ये एक तऱ्हेचा एकोपा निर्माण झाला पाहिजे.